नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते तुम्हाला. आज आपण अगदी सोपं सरळ तीन टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. आणि आता तीन टिपके ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा टिपक्याचा पहिला आणि शेवटच्या टिपक्याच्या दोन्ही बाजूचं आपल्याला एक गोल आकार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये आपला एक टिपक्या उरत आहे. प्रत्येक बाजूला आपल्याला असंच करून घ्यायचं आणि एक फुलाचा आकार तयार झालेला आहे. चारी बाजूला आपल्याला रंग भरून घ्यायचा आहे फुलाच्या पाकळ्यांमध्ये. तर लाल रंग भरून घेतलेला आहे आणि चार पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि आता आपलं चार टिपके उरलेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं पिवळा रंगाचे टिपके ठेवलेलं आहे. त्यानंतर पाकळ्याचं अगदी कडेली एंडला आपल्याला एक बॉक्स करून घ्यायचा आहे. आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे बॉक्स करून घ्यायचा आहे. मी थ्री अँगलचे बॉक्स करून घेतलेला आहे. आता चारी बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर या बॉक्समध्ये मी उभ्या चार रेष, आडवा चार रेष ओढून घेत आहे. आता आडवा आणि उभं दोन्ही बाजूला आपल्याला चार रेष ओढून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आता हा शेवटचा सुद्धा आपल्याला उभा आणि आडवा चार रेष ओढून घ्यायचा आहे.
आता आपला चारी बॉक्समधलं तयार झालेला आहे. त्यानंतर अगदी खालच्या बाजूला आपला पहिला रेष घेऊन लाल रंगाच्या पाकळ्याला जोडून घ्यायचं आहे आणि दुसरा रेष पण जोडून घ्यायचं आहे, तिसरा रेष पण जोडून घ्यायचा आहे आणि चौथासुद्धा आपल्याला खाली एंडपर्यंत घेऊन जायचा आहे आणि पाचवासुद्धा आपल्याला अगदी मधलं सेंटरमध्ये आपल्याला नेऊन लावायचं आहे. आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच रेष जोडून घ्यायचं आहे. पहिला रेष, दुसरा रेष, तिसरा आणि चौथा आणि शेवटचा पाचवा. आपल्याला असंच प्रकारे चारी बाजूला हाफ सर्कल रेष ओढून घ्यायचा आहे आणि पाच रेष ओढून घ्यायचा आहे हाफ सर्कलनी. आता तुम्ही लक्ष देऊन बघा, आपलं पहिला रेष, दुसरा रेष, तिसरा रेष, चौथा आणि पाचवं. बॉक्समध्ये आपल्याला पाच रेष दिसतोय. बॉक्समधलं पाच रेष आपल्याला पाच हाफ सर्कल रेषनी ओढून घ्यायचं आहे. प्रत्येक एक एक बॉक्सला असंच करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. आता बघू शकाल तुम्ही, दोन्ही बाजूनी असंच हाफ सर्कल वडल्यानंतर आपला रांगोळीचं लुक किती छान दिसतोय. आता हा पूर्ण असंच करून घेऊया.
चला आता आपला हा शेवटचा सुद्धा तयार झालेला आहे. आता किती सुंदर दिसतोय तुम्ही बघू शकाल. आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये जे आपल्याला चारी बाजूला सेंटरमध्ये जागा दिसतोय, तर तुम्ही बघू शकाल दोन्ही बॉक्समधला सेंटरमध्ये एक पिवळा रंगाच्या टिपके ठेवत आहे. चारी बाजूला आपल्याला पिवळ्या रंगाचे टिपके ठेवायचं आहे, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी लाल रंगाचे टिपके ठेवत आहे, त्याच्यावरती चारी बाजूला लाल रंगाचे टिपके ठेवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे प्रत्येक बाजूला टिपके ठेवून घेत आहे. पांढऱ्या रंगाचे व्हाईट कलरचे रांगोळी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे एक टिपका, आणि थोडंसं मोठी टिपका ठेवायचं आहे. आणि किती बसेल आपल्याला तेवढा टिपक्या ठेवून घ्यायचा आहे. आता टिपक्या ठेवल्यानंतर आपल्याला बोटाच्या सहाय्याने त्याला एक फुलाचा आकार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल तुम्ही, आता अशा प्रकारे आपल्याला फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. असं तयार केल्यानंतर आपला एक फुलं तयार झालेला आहे. आता बघू शकाल किती सुंदर फुलं दिसतोय आपल्याला. आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच तयार करून घ्यायचं आहे. टिपका ठेवून थोडंसं जास्ती मोठी टिपका ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला बोटाच्या सहाय्याने असं बघू शकाल तुम्ही आता खाली घ्यायचं आहे ते. तर हा सुद्धा तयार झालेला आहे. आता हे उरलेला दोन्ही सुद्धा मी करून घेते. आता आपलं प्रत्येक बाजूचे पूर्ण तयार झालेलं आहे. त्यानंतर मी आता हे फुलं तयार करून घेतलेलं आहे. तिथं मी अगदी फेट हिरवा रंग देत आहे मधला सेंटरमध्ये, त्याच्यामुळे आपलं फुलं खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही चारी बाजूला असंच मी हिरवा रंग देत आहे, अगदी लाईट.
आता ही रांगोळी आपला रांग तयार झालेला आहे. अगदी कमीत कमी टिपक्यांमध्ये तीन ते तीन टिपक्यांचं रांगोळी आहे. खूप सुंदर रांगोळी आहे. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असले तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. चला आता उद्या भेटूया असंच एक छान सुंदर रांगोळी घेऊन.